नमस्कार, माझं नाव अर्चना सीताराम कोंडेकर, राहणार पेडगाव, तालुका सिंदेवाही आणि जिल्हा चंद्रपूर. मी कळमगाव कन्ना इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. आणि आमचं हे आंदोलनाचं एकच म्हणजे माध्यम आहे की आम्हाला तुम्ही 11 महिन्याचं जेव्हा प्रशिक्षण दिलं तर तुम्ही आम्हाला तिथे स्थायिक ठेवा, आम्हाला इकडे तिकडे वन वन फिरवू नका, कारण तुम्ही आमच्या पोटाची भाकर तोंडाजवळ आणली आणि आता ती भाकर तुम्ही हिसकावून घेता. याबद्दल सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खंत वाटत आहे, कारण आजपर्यंत जे प्रशिक्षणार्थी इकडे तिकडे कुठेही 20,000 30,000वर काम करत होते, पण ते हे शासनाचं काम आहे म्हणून त्यांनी ते हातचं काम सोडून ते जेव्हा या प्रशिक्षणात आले तर त्या प्रशिक्षणार्थीच्या गरिबाच्या पोटाची भाकर सरकार तुम्ही छिनू नका, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे. आणि आमचा हा आंदोलनाचा इथे कृष्णामाई घाट इथे जेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला GR देत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उठणार नाही. आमच्यासोबत आमचे तुकाराम बाबा महाराज हे प्रतिनिधी आहेत आणि ते आमचे प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांना आम्ही साथ देतो. नमस्कार.
एक एक मिनिट, चला बसा सगळे जागेवर.
इकडं आणा, इकडं आणा, इकडं आणा, इकडं. घे पाय, काय करणार ते.